शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण नवीन एका solar कंपनीविषयी माहिती घेणार आहोत. तीस मीटर हेड मित्रांनो, नक्की तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा की कितीपर्यंत खोलीपर्यंत चालत असेल, किती पाण्याचा प्रेशर असेल, तुम्हाला मी सविस्तर दाखवतो. तर मित्रांनो, भरपूर सारे शेतकऱ्यांचे कमेंट असतात की बोरला किती मोट कि किती मोटरचा हेड घ्यावा, सत्तर मीटरचा घ्यावा का शंभर मीटरचा, याचबरोबर तीस मीटरचा हेड किती फुटापर्यंत चालतो. तर मित्रांनो, आज आपण एका शेतकरी शेतामध्ये आलेलो आहे. त्या शेतकऱ्याने तीस मीटरचा हेड जवळपास चारशे फुटापर्यंत सोडलेला आहे. कुठली कंपनी, कुठल्या कंपनीचा कंट्रोल आहे, solar कंपनी कुठली, याविषयी आपण सविस्तर माहिती घेणार आहोत मित्रांनो. पण भरपूर शेतकऱ्यांनी कमेंट केली होती की बाबा सबसिडीमध्ये किती पंप भेटतो. तर ओपनमध्ये सबसिडीला पंप भेटतो जवळपास बावीस हजारच्या वरती काय आहे ओपनमध्ये. पाच एच पीची किंमत आहे बत्तीस हजार आणि वरी पंच्याहत्तर रुपये काहीतरी. आणि याचबरोबर साडेसात एच पीची किंमत आहे जवळपास चव्वेचाळीस हजार आणि वरी काही किंमत आहे. तर अशा प्रकारे किमती आहेत मित्रांनो. आता भरपूर शेतकरी कमेंट करतात की बोरला आम्ही फॉर्म अर्ज भरताना आम्ही दोनशे फुटापर्यंत अर्ज भरलेला होता, तर आम्हाला आमचा बोर चारशे साडेचारशे फूट आहे, तर आम्हाला केबल वाढून मिळेल का? तर शासकीय नियमानुसार तुम्हाला तुम्ही जर अर्ज भरताना दीडशे भरला किंवा दोनशे भरला तर तुम्हाला तेवढीच केबल भेटणार आहे, दोनशे फूट वायर आणि दोनशे फूट केबल भेटणार आहे मित्रांनो. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला केबल भेटणार नाही. तर आज एम ई ए कंपनीचा आपण आज या कंपनीविषयी माहिती घेणार आहोत. हा पंप शेतकऱ्यांनी त्याच्या विहिरीवर बसवला होता, ते आता त्यांनी काढून त्यांच्या बोरमध्ये सोडलेला आहे. तीस मीटरचे हेड आहे मित्रांनो. तुम्हाला स्ट्रक्चर दाखवतो, कुठल्या कंपनीचा टाटर येतो एम ए कंपनीला, कुठल्या कंपनीची मोटर येते हे देखील तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. तर कंट्रोलर आहे इकोजन कंपनीचा कंट्रोल येतो, तुम्ही पाहू शकता जुना आहे हा, दोन हजार वीस एकवीसमधला आहे पंप. एम ई व्ही ह्या कंपनीचा प्लेट आहे त्याचा, तीन एच पीचा आहे. नऊ प्लेटाचं स्ट्रक्चर आहे. तर आपण आता चालू करणार आहोत. पाण्याचं प्रेशर पाहूयात किती ते. एक मिनिट. solar पंप त्या साईडला बसलेला आहे मित्रांनो. मोटर चालू केलेली आहे. तीस मीटरचं हेड आहे, सव्वा इंचीचा पाईपवरती सोडलेली आहे. पाण्याचा प्रेशर पाहू शकता तुम्ही. किती फुटावर सोडली? चारशे फूट ना.
इकोजिन कंपनीचेच मोटर आहे मित्रांनो.
त्याला त्याच्या मापा तिकडे घ्या.
इकोजिन कंपनीचा कंट्रोलर, इकोजिन कंपनीचा मोटर. तर शेतकरी मित्रांनो, आपण शेतकऱ्याकडून जाणून घेऊयात की स्वतः तर भरपूर शेतकऱ्यांना विश्वास बसत नाही, पण शेतकऱ्याला विचार की तुम्ही किती मोटरचं हेड किती खोलीपर्यंत टाकलेलं आहे. तुम्ही solar पंप विहिरीवरचा बसवला आहे, बोरवरचा आहे?
हिरवरचाच आहे, पण ते बोरमध्ये टाकलेला आहे.
किती मीटरचं हेड आहे?
तीस मीटर.
तीस मीटरचं हेड आहे का?
हां.
किती खोलीला सोडलेला आहे?
चारशे.
चारशे फुटाला आहे.
हां.
चांगलं पाणी मारत आहे का?
फुल पार मारते.
चालेल चालेल, ओके चालेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज तीस मीटर हेडचा आपण बोरमध्ये सोडलेला व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ नक्की आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायच नका. लवकर भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.